संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. येत्या जानेवारी महिन्यात दहा, अकरा, बारा तारखेला श्री बालाजी युथ फाउंडेशन आयोजित शहापूर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलं असून आज शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या हस्ते मैदानाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी शहापूर फेस्टिवल टीमला शहापूर फेस्टिवलसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने शहापूर फेस्टिवलची टीम उपस्थित होती. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर. बंधू, बालाजी युथ फाउंडेशन मार्फत शहापूर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे आपल्या हस्ते, काय सांगाल?
नवीन वर्षाची सुरुवात ही आनंदाने जावी. आबालवृद्ध, महिला भगिनी, वडीलधारी यासाठी एक वेगळी पर्वणी बालाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून शहापूर फेस्टिवल हा दहा, अकरा, बारा या तीन दिवस सुरू होणार आहे. त्याचं आज या कार्यक्रमाचं मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी आता झालं. आपण बघितलं असेल की दोन हजार सोळा सतरापासून शहापूर फेस्टिवल या ठिकाणी सुरू झाला. त्याच्यानंतर आगरी महोत्सव असेल, कुणबी महोत्सव असेल, विविध महोत्सव या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून शहापूरकरांसाठी एक आगळं वेगळं एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी एक नवीन वर्षाची सुरुवातच आनंदाने व्हावी आणि म्हणून ही संकल्पना घेऊन आमचे सर्व हे बालाजी युथ फाउंडेशनचे सर्व सहकारी या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यासाठी महिनाभर या ठिकाणी झटत आहेत. आणि नक्कीच या ठिकाणी खाद्य संस्कृती असेल, आपली कला संस्कृती असेल, याचं सादरीकरण या तीन दिवसात या महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहेत. मी मनापासून बालाजी युथ फाउंडेशनच्या सर्व त्यांच्या सभासदांना या कार्यक्रमासाठी मनापासून शुभेच्छा देतो.